पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज मंगळवारपासून या जिल्ह्यांमध्ये पीक विमा खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये कोणकोणते जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा होणार आहे या संदर्भात माहिती पाहणार आहे, जी की नवीन लेटेस्ट अपडेट इथं आलेली आहे. तर पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे, जे की आता हा जो पीक विमा आहे ते कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, पीक विम्याचे पैसे फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे. पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार पंचवीस आणि चोवीसचा भरलेला आहे तर अशांसाठी गुड न्यूज आहे. तर आता तुमच्या बँक खात्याला जे काही आधार लिंक केलेलं आहे तर अशांनाच पैसे इथे मिळणार आहे. कृषी पिकांचा नुकसान भरपाई सर्वे इथं करणे बंधनकारक आहे. संबंधित पंचनामे दाखल झालेले आहे का, त्यानंतर अर्ज जे की तुमचा स्टेटस अप्रूव्हल आहे की रिजेक्ट आहे ते त्यावर डिपेंड करणार आहे. तर आता किती रक्कम इथं मिळणार आहे पीक विम्यासाठी, तर त्यामध्ये सरासरी पंधरा हजार ते सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी इतका विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. किती? सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी. तर काही ठिकाणी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना बत्तीस हजार पाचशे रुपयापेक्षा जास्त रक्कम मिळणार आहे. तर आता यामध्ये कोणकोणते शेतकरी आहे, त्यानंतर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होणार आहेत. तर शेतकऱ्यांसाठी काही सूचना आहे, खातं आधार लिंक असणे आवश्यक आहे. बँक ई के वाय सी म्हणजे बँकेचे के वाय सी पूर्ण नसल्यास वाटपास उशीर होईल. म्हणजे तुमच्या बँकेची जर के वाय सी नसेल तर तुम्हाला पैसे मिळण्यास विलंब होऊ शकतो व टाईम देखील लागणार. दररोज जिल्ह्यानुसार लिस्ट इथं अपडेट होते. तर वेगवेगळ्या जिल्ह्यात जे की आता पहिला टप्पा दोन नोव्हेंबर ते अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत इथं होणार आहे. तर त्यामध्ये दहा जिल्ह्यामध्ये वाटप इथं सुरू, लातूर, हिंगोली, यवतमाळ इत्यादी. त्यानंतर दुसरा टप्पा, पहिला टप्पा दोन नोव्हेंबर ते अकरा नोव्हेंबर, दुसरा टप्पा जो आहे बारा नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर. तर उर्वरित तर त्यामध्ये पंचवीस जिल्ह्यांमध्ये वाटप प्रक्रिया सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बनणार आहे यामध्ये कोणकोणते जिल्हे आहे. तर आता यामध्ये जिल्हे वाटपास सुरू झालेले आहे, पैसे खात्यात जमा होत आहे. तर आता वाटप देखील सुरू झालेलं आहे. जर तुम्ही खरीप, रब्बी, अग्रिम पीक विमा भरलेला असेल तर तर त्यामध्ये लातूर, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, तर एकूण सात जिल्हे झालेले आहेत. तर बाकीचे उर्वरित जिल्हेसुद्धा आपण इथं चेक करणार आहे. तर आता वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली आणि लातूर, तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथं जे आहे चंद्रपूर, नागपूर आणि गडचिरोली, किती जिल्हे झालेले आहेत? दहा.
चंद्रपूर, नागपूर आणि गडचिरोली. त्यानंतर इथे जी काही प्रक्रिया सुरू आहे, थोड्याच दिवसांमध्ये वाटप देखील सुरू होणार आहे. तर आता जो काही रखडलेला पीक विमा ज्या शेतकऱ्यांना मिळालेलाच नाही, दोन हजार तेवीस असेल, चोवीस असेल तर पंचवीसचा, तर आता सर्व शेतकरी बांधवांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता यामध्ये बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, उस्मानाबाद, अहमदनगर, पुणे, नाशिक. तर आता बीड असेल, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, सोलापूर, उस्मानाबाद, म अहमदनगर, पुणे, नाशिक. तर आता या जिल्ह्यांमध्ये थोड्याच दिवसांमध्ये म्हणजे पुढील आठवड्यामध्ये जे काही पीक विम्याची मंजुरी होऊन वाटपास देखील सुरुवात होणार आहे. त्यानंतर धुळे, जळगाव, नंदुरबार, सातारा, सांगली. तर आता बरेच जिल्ह्यातील पंचनामे देखील अधिक बाकी राहिलेले आहेत. तर आता ज्या जिल्ह्यांमधील पंचनामे व वाटपास मंजुरी मिळालेली आहे ते तुमच्या जिल्ह्यासाठी मिळाले की नाही, आपण यावरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. त्यानंतर सांगली झाल्यानंतर इथं कोल्हापूर, त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग. कोणकोणते झालेले आहे? सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे. तर आता यामध्ये ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, पुणे, अहमदनगर, उस्मानाबाद, सोलापूर. त्यानंतर येते आपलं ठाणे, पालघर, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि मुंबई उपनगर. तर आता या जिल्ह्यांमध्ये मुंबई उपनगर, वर्धा, गोंदिया, भंडारा, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा, नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, पुणे, अहमदनगर, उस्मानाबाद, सोलापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, बीड. तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटपास आता थोड्या दिवसाने लवकरच तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. त्यानंतर जे काही उर्वरित राहिलेले जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम हे थेट तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केल्या जाणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.